नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूरसाठी 100 कोटी मिळवण्यासाठी देवेंद्रंचा पुढाकार, फडणवीस यांची ग्वाही. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अमृत 2 योजनेकरता 800 कोटी रुपयांचा प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेनं त्वरित पाठवावा. यातील हद्दवाढ भागातील पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी 100 कोटी रुपये तात्काळ वितरित करण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. सोलापूरच्या पाणीपुरवठ्याबाबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठीच्या दुहेरी जलवाहिनीच्या कामाचा आढावा फडणवीस यांनी घेतला. कोणत्याही परिस्थितीत 31 मार्चपर्यंत दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण करण्याचे आदेश सचिवांना दिले. पाकणी येथील जलशुद्धीकरणासाठीची जागा मनपाला देण्याबाबत वन सचिवांना सूचना देखील दिल्या. दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी अतिरिक्त टाक्या, शहरांतर्गत नव्या जलवाहिनी तसेच इतर कामे अमृत 2 योजनेतून करण्याकरता सोलापूर महानगरपालिकेनं त्वरित 800 कोटी रुपयांचा प्रस्ताव पाठवावा. यातील शहराच्या हद्दवाढ भागातील पिण्याच्या टाक्या बांधण्यासाठी 100 कोटी रुपये सोलापूर महानगरपालिकेसाठी तात्काळ वितरित करण्यात येतील, तसेच उर्वरित निधीही देण्यात येईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. देगाव इथं 350 कोटी रुपये खर्चून बीओटी तत्वावर नागपूरच्या धर्तीवर मलनिस्सारण केंद्र बांधून तिथं टीटीपी प्लांट उभारून शुद्ध केलेलं पाणी एनटीपीसीला द्यावे आणि एनटीपीसी सध्या वापरत असलेले 80 एमएलडी पाणी सोलापूरकरांना पिण्यासाठी वापरावे, अशी योजना प्रस्तावित आहे. या बैठकीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असीम गुप्ता, श्री गोविंदराज, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, स्मार्ट सिटीचे अधिकारी गोपीचंद कदम, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे आदी उपस्थित होते.